आणि मनाला विश्रांती देणारे क्षण ज्यावेळेस मला भेटतील, ज्या ठिकाणी मला भेटतील ते क्षण मी चित्रित करणार आहे आणि व्लॉगच्या रूपाने तुमच्यासमोर आणणार आहे. आणि यापुढे कसं जगायचं, पैसा कमवायचा, पण किती कमवायचा, पोटापुरता कमवायचा आणि जेवढा भेटन त्यामध्ये समाधान राहायचं पहा. जास्त काम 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 करत नाही राहायचं, थोडासा विसावा शोधायचा, विसाव्यासाठी जागा आणि विसाव्याचे क्षण शोधायचे, त्यासाठी भटकंती करायची, वेगवेगळ्या ठिकाणी फिरायला जायचं. असं माझं या पुढच्या आयुष्यातलं नियोजन आहे पहा. मंडळी, आजच्या या व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे बा. आजचं वातावरण असं ढगाळ असं आहे, फ्रेश वाटतंय आणि कपाशी पण आपली सध्या ठीक आहे यावर्षी. पण कसं असतं, जोपर्यंत हातात पीक येत नाही तोपर्यंत काही भरवसा सांगता येत नाही या शेतीचा, असा विषय असतो. तर मंडळी, एक लग्न आहे नगरला, तर त्यासाठी नगरला चाललो आहे. आणि आरंभने मला एक काम दिलं आहे पहा, उद्या रक्षाबंधन आहे आणि त्याला गिफ्ट द्यायचं आहे. तर त्याने मला ध्यान करून काय काय आणायचं सांगितलं आहे, ताऊला कळून द्यायचं नव्हतं, तर त्याच्यासाठी आणू येते. तर मंडळी, आता वाजले दहा आणि लग्नाच्या ठिकाणी आलेलो आहे. तर आता पुष्कळ वेळच वेळ आहे, जोपर्यंत लग्न लागत नाही तोपर्यंत आपल्याकडे विचार करण्यासाठी. तर मंडळी, काल एका लग्नासाठी नगरला गेलो होतो, त्या ठिकाणी मला थोडासा वेळ भेटला. त्या ठिकाणी अनेक विचारांत मी गर्क झालो, कारण तिथं गेलो तरी माझं लक्ष सगळं घराकडं होतं. कारण कालपर्यंत माझे जे कालचे कामं चाललेले होते घरी, शेतामध्ये, सगळं लक्ष तिकडंच जात होतं. आणि योगायोगाने म्हणजे लग्नाच्या निमित्ताने तो मोकळा वेळ भेटला आणि त्यानंतर मी विचार केला की अरे काय चाललंय माझ्या आयुष्यात नेमकं. तर मंडळी, मुद्द्याचा विषय सांगतो पहा, तुम्हाला मला योगायोगाने किंवा कोणाच्या तरी पुण्यानं जन्म मिळतो पहा. आणि या जीवनात आल्यावर आपल्याला काय करायचं याच्याबाबत म्हणजे बरेच जण संभ्रमित असतात. मी आतापर्यंत असाच संभ्रमित होतो. आता आपल्याला जन्म मिळाल्यानंतर आपल्याला काय करायचं या जीवनामध्ये, आपल्याला आनंद घ्यायचा आहे, एन्जॉय करायचा आहे की फक्त जीवन भेटलंय म्हणून ते खर्च करायचं. तर मंडळी, काल निवांत बसलेलो असताना मला थोडीशी जाणीव झाली, जीवनाचा माझा या पुढचा हेतू काय असावा याबाबत मी विचार केला. मंडळी, जन्माला आल्यानंतर आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक महत्त्वाचा विषय असतो, तो म्हणजे पैसा कमावणे पहा. आणि या पैसा कमावण्याच्या कारणावरून आपल्याला जगण्याचे दोन दृष्टिकोन भेटतात पहा, ते कोणते? तर मंडळी, रोजच्या जीवनात आपण अनेक ठिकाणी जात असतो, येत असतो आणि अनेक प्रकारच्या व्यक्ती आपल्याला भेटत असतात पहा. आणि हे भेटल्यानंतर आपल्याला असं समजतं की अनेक लोक असे आहेत की जे पैसा कमवतात. कशासाठी? तर काही लोक जगण्यासाठी पैसा कमवतात आणि काही लोक असे आहेत पहा जे पैसा कमावण्यासाठी जगताना आपल्याला दिसून येतात. पहा, मी असे अनेक लोक पाहिले की जे खूप पैसा कमवतात, खूप पैसा आहे त्यांच्याकडं, पण तरी ते खर्च करताना मला फारसे आढळत नाहीत. आणि त्या पैसा कमवण्याच्या कामात इतके गर्क आहे की ते स्वतःचं जीवन जगण्याचं विसरून गेलेले आहेत, असे लोक मला आढळले पहा. आणि या सर्व विचार प्रक्रियेतून मला एक गोष्ट समजली पहा, आतापर्यंत माझ्या आयुष्यात जे झालंय ते झालं, ते सगळं सोडून द्यायचं आणि यापुढे कसं जगायचं, पैसा कमवायचा पण किती कमवायचा, पोटापुरता कमवायचा आणि जेवढा भेटन त्यामध्ये समाधान राहायचं पहा. जास्त काम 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 करत नाही राहायचं, थोडासा विसावा शोधायचा, विसाव्यासाठी जागा आणि विसाव्याचे क्षण शोधायचे, त्यासाठी भटकंती करायची, वेगवेगळ्या ठिकाणी फिरायला जायचं, असं माझं या पुढच्या आयुष्यातलं नियोजन आहे पहा. आणि मनाला विश्रांती देणारे क्षण ज्यावेळेस मला भेटतील, ज्या ठिकाणी मला भेटतील ते क्षण मी चित्रित करणार आहे आणि व्लॉगच्या रूपाने तुमच्या समोर आणणार आहे. तर आजचा हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर या व्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. तर आता आपण भेटूया पहा पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, आपली रजा घेतो. चला मग. आरंभने हे गिफ्ट आणायला सांगितलं होतं काल आणि आज रक्षाबंधन आहे तर ते तवला द्यायचं आहे त्याला. गिफ्ट कुठे गिफ्ट कुठे तुझं?
रानामध्ये असे शेंगा खाण्याचा आनंद काही औरच असतो. सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी असलेली कपाशी पहा. दोन हजार चोवीसला असलेली गिन्नी जनावरांसाठी. या गोष्टी व्हिडिओच्या रूपाने साठवून ठेवण्याचं कारण एवढंच की कालांतराने काही काळ निघून गेल्यावर कसं होतं काय होतं हे आपल्याला पाहायला राहत नाही, त्यामुळे हा व्हिडिओ चित्रित करतोय. ही घराजवळची कपाशी चांगली वाढली सध्या. आणि अशा स्वरूपाची कामे करावी लागतात. वेळ जशी असेल त्याप्रमाणे वागावं लागतं. म्हणतात ना, वारा असेल तसंच उपणावं, तसं चालू आहे माझं. आणि मंडळी, यापुढे मी अनेक ठिकाणी फिरायला जाणार आहे आणि असंच खूप सारा एन्जॉय करणार आहे. पण तिथं जे करणार आहे ते असं घरच्या घरी पण म्हणजे आनंद भेटतोय तो. शेतामधलं एक वातावरण खूपच छान वाटतं, खूप भारी वाटतं. कधी कधी काम करायलाही खूप आवडतं आणि असं शेतातला जो रानमेवा असतो तो खायलाही खूप मजा येते, एक वेगळाच आनंद त्यातून भेटतो. तर शेंगाशी तोडायची, दाताने सोलायची आणि खायची. तर मंडळी, असं कपाशीमध्ये ट्रॅक्टर हाकलेलं आहे आणि ह्या ज्या बिजी राहिलेल्या आहे याच्यामध्ये खूप सारा गवत आहे बा, तर ते काढायचं काम चालू आहे सध्या. आणि म्हणून थोडंसं दम लागला, घामाघूम झालो म्हणून थोडंसं बसलो. तर या ठिकाणी पहा, या शेंगा दिसत आहेत का तुम्हाला?
मुगाच्या शेंगा आहेत आणि अशा निवांत बसल्या वेळेस खूप छान वाटतं खायला त्या, आणि एक आनंद वेगळाच असतो त्याच्यामध्ये. या कपाशीमध्ये असं गवत होतं बा, हे असं, आणि हे सगळं खुरपीला आहे आईनी. आई खूप जिद्दी आहे, सारखं खुरपीत राहती, टिकी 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 सगळं खुरपीलं. बरंच गवत होत आहे ना.
दोन वजे निघले एका जागेत.
आणि कपाशीसोबत ही आमची समृद्धी काहीतरी उद्योग करीत असती सारखा. ऐ पोरी, काय झालं? मुंग्या डसल्या कस काय रे? अय चल ना. हा आमचा मोती. मोती.